नाही, चांगलं आहे. ते भजनी फार जुने असतात. त्याच्यात सूर ताल मस्त असते, घेऊन आपण ते एखादं भजन. हे भजन नाही, त्याच्या मग प्रेम माणूस ठेवा बरं.
नागनाथ स्वामी की जय.
ही आमच्या आजोबापासूनची परंपरा आहे. याला ठाव म्हणतात, ही कळी म्हणतात. आधीच्या काळात म्हणजे सगळ्यात मोठे इथले आमचे आप्पाजी परमपूज्य दादागुरू फकीरचंदजी माकोडे यांची ही परंपरा आम्ही चालवून आलो. आधीच्या काळात म्हणजे जवळपास 60-70 वर्षाआधी आमच्या मंदिरावर कोणाला सर्पदंश केला, पान उतरायचं, कोणाला जर गळा वगैरे आला त्या काळात, आता आपण त्याला टॉन्सेन्स म्हणतो, पण आधी त्याला गळा वगैरे म्हणायचे, तेव्हा ते मंत्रद्वारे उतरवायचे. कोणी जर लेकरू वगैरे भेलं तर त्याले पाणी वगैरे द्यायचे. आताच्या काळात ही संस्कृती लुप्त झाली आहे. आणि आमचे आप्पाजी म्हणजे आमचे आप्पाजी सगळ्यात मोठे अरबाडी परमपूज्य फकीरचंदजी आप्पाजी म्हणजे दादागुरूच आम्ही त्यांना म्हणू. आमचे जे दादागुरू आहे आम्ही त्यांचा हा वारसा आम्ही आमच्या नागपंचमीनिमित्त नागोबाचे पूजन वगैरे करून 5 दिवस आम्ही आमच्या म्हणजे आम्हाला मिळालेलं सोनं आहे आणि ते आम्ही या सोन्याचं जतन करतो. आमची पिढ्यानपिढ्या चालणारी परंपरा आहे, आज कुठेतरी लुप्त झालेली आहे. कुठेतरी फक्त नागोबाचा सण म्हणून कुठेतरीच किंचित आहे. नागोबाला म्हणजे नागाला पाहून लोक भेतात, पण कुठेतरी आम्ही हा 5 दिवसाचा उत्सव साजरा करतो. आज पाहिलं तरी नवीन पिढी आहे, त्या नवीन पिढीला याच्यातलं काहीच इतकं माहीत नाही. बाऱ्या कशाला म्हणतात, ठाव कशाला म्हणतात, ते आमच्या फक्त इथं कैकाडीपुऱ्यातच आहे. नागपंचमी निमित्त मंदिरात तीर्थ बसवल्या जाते, नागोबाचा 5 दिवसाचा असा कार्यक्रम केला जाते. आणि आमच्या आप्पाजीचा वारसा जे जे बा आधीपासून चालू आहे, जवळपास पिढ्यानपिढ्या यांचा वारसा चालू आहे आणि त्या निमित्तानं आम्ही आमच्या आप्पाजीच्या नावाने किंवा आमचे आप्पाजी सगळ्यात मोठे अरबाडी होते, त्यांच्या म्हणजे पावलावर पाऊल टाकण्याचा प्रयत्न करत नाही, पण त्यांचं जे नाव आहे ते पुढे नेण्याचा आम्ही प्रयत्न करून राहिलो. शंभूशेठ महाराज की जय. शंभूशेठ महाराज की जय. शंभूशेठ महाराज की जय.
शंभूशेठ महाराज की
जय.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार, परतवाडा.